तर महाविकास आघाडीचे मुंबईतले लोकसभेचे दोन उमेदवार आज नामांकन अर्ज दाखल करणार आहेत. उत्तर पश्चिम मुंबईतून ठाकरेंच्या शिवसेनेचे amolkirtikar तर उत्तर मुंबईतून काँग्रेसचे उमेदवार bhushanpatil आज आपला अर्ज भरतील आणि त्यावेळी सुद्धा जोरदार शक्ती प्रदर्शन सध्या मुंबईमध्ये सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीचे मुंबई लोकसभेचे हे दोन महत्त्वाचे असे उमेदवार आहेत आणि या दोन्ही उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधी उद्धव ठाकरे यांची matoshtरीवर जाऊन भेट घेतली आणि matoshtri बाहेर जोरदार शक्ती प्रदर्शन सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे.
गेल्या 5 वर्षात असेल, त्याच्या आधी देखील असेल, मग प्रतिभाताईंच्या वेळी असेल, प्रणवदांच्या वेळी असेल, अनेक वेळा काँग्रेसचे लोक इथे आलेले आहेत. मुंबईकरांना हे सर्वांना घर आहे. आज भूषणजी आहेत, अमोलभाई आहेत, दोघेही फॉर्म भरायला चाललेत आणि सगळेच आम्ही महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते एकत्र जाऊन फॉर्म भरणार आहे आणि 4 जूनला असंच इथे विजयाची एक मिरवणूक निघणार आहे. दिवस म्हणजे ते अनेक वर्ष इथे काम करत आहेत, आपल्याला माहिती आहे. त्यांच्या मतदारसंघात सगळ्यांना भेटून देखील झालेलं आहे. केंद्रीय यंत्रणा म्हणजे भाजपचे मित्रपक्ष आहेत, ते त्यांच्या मागे आहेत आणि दिल्लीपर्यंत मागे राहणार. पण आपल्याला माहिती आहे की 4 जूनला इंडिया आघाडीचं सरकार बसत आहे.